विद्युत महामंडळाच्या वायरचा शॉक लागून मृत्युमुखी पडलेल्या मंगेश राणे याच्या दुर्दैवी मृत्यूस जबाबदार कोण? सातपूर परिसरातील श्रमिक नगर, नाशिक येथील सात माऊली चौकात विद्युत वायरचा शॉक लागून वीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मंगेश राणे हा वीस वर्षीय तरुण जनता विद्यालय, सातपूर येथे शिक्षण घेत होता. या ठिकाणी त्याच्या वडिलांचे किराणा अँड जनरल स्टोअर्स असून वडिलांना कामांमध्ये मदत करत असे. सात माऊली चौक, सातपूर येथे त्यांच्या घराच्या बांधकामाचे काम चालू असताना नेहमीप्रमाणे बांधकामावरती पाणी मारण्यासाठी मंगेश गेला असता विद्युत वायरचा शॉक लागून त्याचा जागीच मृत्यू झाला. या मृत्यूस जबाबदार कोण हा संपूर्ण नाशिककरांचा सवाल आहे. याकरिता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ जबाबदार आहे की, या ठिकाणी अधिकारी पदावर नियुक्त असलेले अधिकारी की, विद्युत मंडळाचे काम घेणारे ठेकेदार याची उकल होणे खूप गरजेचे आहे. नाशिक शहरामध्ये सध्या बऱ्याच ठिकाणी उघडे ट्रान्सफॉर्मर बघायला मिळतात. बऱ्याच ठिकाणी पेट्यांची झाकण गायब आहेत, मेन सप्लाय केबल धोकादायक अवस्थेत उघड्या पडलेल्या दिसून येत आहेत. अनेक ठिकाणी या अगोदर गाईगुरे, कुत्रे अचानक शॉक लागून मृत्युमुखी पडलेले आहेत. आता तर सातपूरमधील तरुण मुलाचाही शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या भ्रष्ट यंत्रणेला जबाबदार कोण? दरवर्षी मेंटेनन्सच्या नावाखाली करोडो रुपये खर्च केले जातात. हा खर्च कुठे केला जातो कधीही दिसून येत नाही. परंतु अधिकारी आणि ठेकेदार मात्र गब्बर होताना दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी केबल बस्ट होऊन तुटून स्फोट होणे असे प्रकार कायमच घडत आहेत. तेव्हा हे काम निकृष्ट दर्जाचे झाले असेल तर ठेकेदारावर कारवाई होताना दिसत नाही. ठेकेदाराच्या चुकीमुळे जर जीवितहानी होत असेल तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होताना दिसत नाही. विद्युत मंडळांनी याकरता स्वतंत्र विभाग कार्यरत केला असताना त्यांच्याकडून सुद्धा कुठलीही कार्यवाही किंवा गुन्हा दाखल होताना दिसत नाही. यात कुठे पाणी मुरते आहे किंवा हातमिळवणी होत आहे हे बघणे आवश्यक आहे. मेन केबल पंक्चर झाल्यावरती ती रिपेअर करणे किंवा नवीन टाकणे हे काम विद्युत मंडळाचे असताना संबंधित इमारत धारकांना हा खर्च करावा लागतो, हे कितपत योग्य आहे? व्यावसायिक दराने वीज बिल भरणाऱ्या व्यावसायिकांना सात ते आठ तास वीज पुरवठा खंडित होतो तेव्हा त्यांच्या व्यवसायाच्या नुकसानीची भरपाई कोण देणार? अशी बरीच प्रश्नावली सामान्य वीज ग्राहकाला सतावित आहे. यावर आवाज उठवणार कोण की पुन्हा तेच? सहन कर नाशिककर. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.